अ, नमस्कार. काल मी अबकड आरक्षण या विषयामध्ये या ठिकाणी आंदोलन केलं होतं आणि तोच विषय आज मी सभागृहामध्ये मांडला. तर यामध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आणि माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेलं आश्वासन की लवकरात लवकर आम्ही अबकड आरक्षण जाहीर करू आणि सगळ्यात महत्त्वाचं की महाराष्ट्रात जी मेगा भरती होती आहे त्या ती मेगा भरती जोपर्यंत हे अनुसूचित जातीमधलं आरक्षण जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत ही मेगा भरती करू नये अशी ठाम भूमिका या ठिकाणी मी मांडली आणि त्याला माननीय सरकार सरकार आणि माननीय मुख्यमंत्री यांनी प्रतिसाद दिलेला आहे. मी आपल्या सगळ्या पत्रकारांच्या माहितीसाठी सांगतो की अनुसूचित जातीमधले एकोण एकोणसाठ जे घटक आहेत, जे खऱ्या अर्थानं वंचित आहेत, त्यांना न्याय मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी या बातमीला तेवढंच महत्त्व दिलं पाहिजे, कारण ह्या एकोणसाठ जाती आत्तापर्यंत वंचित आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समता आणि न्यायवाद या वर्गीकरणानंतर मिळेल आणि तोपर्यंत सरकारने कुठली मेगा भरती करू नये अशी विनंती मी याद्वारे केलेली आहे. धन्यवाद.